वास्तविक पाहता आज जी घटना घडली त्याचा न माझा न रश्मीदींचा काही संबंध आहे रश्मी दिदी पुण्यात आहेत मी इथं पूर्वग्रस्त भागाला भेटी देण्यात आणि अशा संकटात आपला समाज अडकलेला असताना जी आजची घटना घडली त्याची आम्हाला काय माहिती नव्हती कल्पना नव्हती घडल्यानंतर सुद्धा मला तासभर काढलं मला वाटतं काही शूटिंग करूनच काढलं की असं झालं बिना करता है करता है। है। तेना ते आज विनाकारण माझ्यावर का आरोप करतायत किंवा रश्मी तिजींवर का आरोप करतात हा मलाच प्रश्न पडला आणि त्यांना काय तर माझ्याविषयी पर्सनल ग्रज आहे मागच्या वेळेला सुद्धा माझं काही भाष्य नसताना काही बोललेलं नसताना खडकीमध्ये मला दमदाटी केली रावी केली माझ्या अंगावर आली असं सुद्धा आता त्यातले बरेचसे पत्रकार सुद्धा उपस्थित होते ना मी एका शब्दानं काय बोललो आहे ना ते मला काय बोलले माझे सगळे सहकारी होते आणि त्यांच्या म्हणण्याना आलं की कुठं आता जयवंतराव जगताप असतील त्यांना सेनेमध्ये आणल्यामुळं हो किंवा उद्या आता अजून काही बरेचसे नेते मंडळी ने करमाळ तालुक्यातील प्रवेश शिवसेनेमध्ये करणार आहे मग मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे मी एकनाथरावजी शिंदेसाहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे मी त्यांचा उमेदवार आहे मी पक्षाचा मालक नाही कोण पक्षामध्ये येत आहे उलट जा येतील माझे विरोधक का असं आज पक्षाचे हात बळकट होते शिंदे शिंदेसाहेब स्ट्रॉंग होते हे चांगली गोष्ट आहे पक्षासाठी पक्षाची वाढ होते कोण येते कोण नाही त्याला मी ठरवणारा कोण किंवा त्याच्या मनामध्ये राग धरण्याचं माझं काय कारण पण तुम्ही विनाकारण मला टार्गेट करताय की बाबा मी दमदाटीच केली मी आज मारहाणच केली मीच करायला लावली मला त्याची काही कल्पना सुद्धा नाही मला काही माहिती सुद्धा नाही का विनाकारण उठ माझा त्यांनाच प्रश्न आहे किंवा मी काय तुमचं काय वाईट आता परिवाराचे आमचे जुने संबंध आहेत पिढ्यानं पिढ्याचे संबंध आहेत मामांपासून आमच्या आजोबांपासूनचे संबंध आहेत करमाळ्या शहरामध्ये त्यांच्याविषयी वैयक्तिक माझं काही हे विधेय असण्याचं कारण नाही आणि जिल्हा प्रमुख आहेत आज मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या पक्षाचे ते जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्याविषयी आदर आहे मला त्यांच्यावर काही करण्यासारखं नाही मी सुद्धा मी सुद्धा छत्रपतींच आहे जर केलं असतं तर केलं म्हणणं काही केलंच नाही तर मी करेन की काल हे केलं असतं तर टक्के सांगितलं असतं सा सा केलंय म्हणून मी काय तसं जडवून ठेवणारा घाबरणारा कार्यकर्ता नाही पण मी केलंच नाही सकाळी त्यांनी ज्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया देत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कुठेतरी ते त्यांच्यावर त्यांनी हल्ला केला ते मोबाईल काढून शूटिंग घेत होते आणि म्हणत होते की तो खूप मोठा नेता झाला काय तो दिग्विजय बागल आणि रश्मीदी बागल यांच्यावर टीका करतोय त्यामुळं त्यांची माफी माग अशा प्रकारे ते चित्रीकरण करत होता आणि त्यातून ते माफी मागण्यासाठी लावत होते असं आणि त्या त्यामागं तुमचा किंवा दिनसाहेबांचा थाता आहे अशा प्रकारे सांगत आलेला था था। <laughs> हो, मला नेमकं नितीनने मारलं आहे का मनोजने मारलं हे पण मला माहीत नव्हतं आता तुम्ही सांगितले मनोज गाडगेकडून घटना घडली त्याच्याकडे व्हिडिओ असो तो व्हिडिओ दाखवेल ना की बाबा काय झालंय मी काय विचारलं होतं त्यांनी काय उत्तर दिलं होतं कुठल्या कारणावर उठावलं होतं मला आलेल्या माहितीनुसार त्यांचं की लांडगे परिवाराचं आणि महेश चिटींचं काहीतर व्यवहारिक काहीतर होतं आणि त्या व्यवहारातून पैसे जास्त कपात झाले कमी कपात झाले किंवा कुणी कसे पैसे घेतले मला त्याची कल्पना नाही पण त्याच्यावरून हे झालं काहीतरी शिवी दिल्यामुळं हा प्रकार वाढला ते ज्यांनी मारहाण केली ते आपलं कार्यकर्ते आहेत असं म्हणतात तेव्हा हे मतदारसंघामध्ये आज माझे हजारो सहकारी कार्यकर्ते कुठल्याही कार्यकर्त्यांनी उद्या कसलाही गुन्हा केला मग तो त्याची वळती माझ्यावर आणला त्यांच्या वैयक्तिक कारणावरून जर समजा काही घटना घडली की मीच केली असं समजणार का तुम्ही मग तसं बघायला गेलं तर मी जेलमधून बाहेरच नाही निघालं पाहिजे मला मोका झाला पाहिजे आता त्या दिवशी पत्रकार बंधू सुद्धा होते मी पत्रकार एका शब्दाने तर काय बोललो पण धमकी दिली काय दिली काय कारण आहे मी काय केलं त्यांचा जे पूर्वीचा वाद होता ते त्याच्याबाबत काय तुम्हाला ह्याच्या आधी काय त्यांनी सांगितलं होतं का लांडगे नाही म्हणजे त्याच्या बाबतीत मलाही नीट कल्पना नाही नेमका व्यवहार तर अडकलेला आहे हे माहित होतं कुणाचं कुणाला देणं हे मला नेमकं माहित नाही तर गाडी पण ओढली होती काही खात्याचे पैसे पण होते आणि मला वाटतं मकाई कारखान्यावरूनच ती रक्कम घेतली होती काहीतरी झालं होतं म्हणजे मला पूर्ण कल्पना नाही तर मला विचारावं लागेल सांगितलं की मकाई कारखान्यातून आता संबंधित ज्या व्यक्तीच त्या ठिकाणी पैसेच नाही आता जसं चिवटी यांची त्या ठिकाणी रक्कमच नाही आहे परंतु त्यांनी लांडगे यांची रक्कम उचलली आहे यामध्ये कुठ ते मकाई प्रशासन सुद्धा थोडंफार गुन्हेगार आहेत नेमकं ते काय झाले हे मलाच कल्पना नाही म्हणजे मी फक्त ऐकून आहे की बाबा कुठले तर पैसे कोणा तर फिरवले त्या बाबतीत मला माहिती घेतल्याशिवाय मला भाष्य करते कारण की ते लांडके आहेत त्यांनी त्यांच्या बंधूकचे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये मकाई प्रशासनाकडनं जेवटे आणि आमच्या परस्पर मकाई प्रशासनानं तसे परस्पर म्हणजे त्यांचा काय कुठल्या आधारे ती रक्कम दिली गेली ती मला पण विचारावं लागेल असं कसं म्हणजे कोणाचे पैसे न म्हणजे ठीक आहे कन्सेंट असली मला यांचं देणं आणि मी लिहून देतो की बाबा माझे देणं असल्यामुळे माझे कपात यांना रक्कम देण्यात यावी पण जर नसता असेल मला पण माहिती लागेल नाही ते गेल्या काही दिवसापासून आपल्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात अशा घटना घडू लागल्यात म्हणजे करमाळ्याच्या राजकारणाचा तर बदलतोय असं वाटतंय का नेमकं काय आहे म्हणजे करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये हे काय आता योगा हिवे दावे कधी ना कधी होतच असतात राजकारणामध्ये होतं पण जाणून बुजून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आता मी काम करतो मी प्रामाणिकपणे काम करतो मी फिरतोय आणि आजची बिकट परिस्थिती अशी की माणसांच्या घरामध्ये पाणी गेले माणसांच्या जेवणाचे हाल होत आहे माणसांना पिण्याचं पाणी व्यवस्थित हो भेटत नाही त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं बऱ्याचशा मी आज गेलो तिथं कांद्याच्या वखारी दोन दोन तीन तीन चाळी अशा पूर्ण भिजल्याने कांदा सडायला लागलाय अशा परिस्थितीमध्ये तुम्ही राजकारण का आणताय ही वेळ कुठली आहे बरं मी तिथं असतो तर ठीक आहे किंवा आज पोलीस यंत्रणेकडे त्यांनी फिर्याद दिलेली आहे माझा प्रशासनावर पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे आय एम अ लॉ अबाइडिंग सिटीजन मी म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा पालन करणारा नागरिक आहे उद्या माझ्यावरची तक्रार आहे माझे कॉल रेकॉर्ड तुम्ही तपासू शकता माझं आर बघू शकता मी कुठं होतो किंवा माझी काय त्यांच्याशी चर्चा झाली का माझी त्यांची भेट आहे काही तुम्ही बघू शकता आता कार्यकर्ते असतात कुठं ना कुठं भेट होती राम राम होतो श्याम होतो त्याच्या पली करता फक्त पंढरपूरमध्ये जो वाद झाला होता ते काय तिथल्या तिथं सगळ्यांनी थांबवलं आणि पक्षीय स्तरावर अशा बैठकीमध्ये ते म्हणून उलट मीच माफी मागितली व कन्न पक्षाला घरपूर लागण्यासाठी नव्हतं करायला पाहिजे आणि सॉरी म्हणजे आणि मी मनामध्ये हे मनामध्ये राग ठेव काय करता नाही मी बोललो बोललो संपलो विषय संपला त्याच्यानंतर करत मी ते, ते काढत नाही आता तुम्ही आता ज्या प्रकारे सांगितलं की शेवटी आमचा माझ्यावर का राग आहे याच आता काही गोष्टींचा जर बारकाईने विचार केला तर निवडणुकीच्या आधी सुद्धा तुम्हाला पक्षात घेत असताना त्यांचा विरोध होता त्यावेळेस किंवा तुम्हाला उमेदवारी उमेदवारी मिळण्याच्या संदर्भात सुद्धा त्या संदर्भात सुद्धा त्यांचा विरोध होता त्यानंतर तुम्हाला उमेदवारी मिळाली त्यानंतर तुमचे स्नेहाचे संबंध झाले आणि त्याच्यानंतर सुद्धा नेमकं बिनसलं होतं बिनसायचं काही कारणच नाही हे जिल्हा प्रमुख आहेत मी कार्यकर्ता आहे मान्य करून काम करतोय ना पक्षाचं बरा तुम्ही आज मी सभासद नोंदी करतो मी गावोगावी शाखा स्थापन करतोय बरं हे जे काय होते त्यांचे जिल्हा प्रमुख म्हणूनच बॅनर खाली होत ना पक्षाचे त्या प्रमुख आहेत माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये मग माझं उघड कुठं भाष्य झालंय का की महेश चिवटे यांना माझा विरोध आहे किंवा ते जिल्हा प्रमुख आहेत हे मला पटत नाही किंवा त्यांच्याविषयी कधी मी कुणाला ओपनली काय बोललोय का मग तेच का माझ्यावर असा राग धरून बसले आमदार जगताप यांना पक्षात घेतल्यामुळे मुलं कुठेतरी तुमचा विरोध किंवा तुमचा कुठंतर राग आहे आम्ही तुम्हाला आता सुद्धा सांगितलं पत्रकार मी पक्षाचा मालक नाही मी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि पक्षामध्ये कुणी जरी येत असलं पक्षाची ताकद वाढते कोण आला आणि कोण नाही मला त्याचं वाईट वाटायचं किंवा कारण नाही यामध्ये वरिष्ठांनी लक्ष घालण्याची गरज आहे असं वाटतंय का तुम्हाला म्हणजे हे सतत चालू आहे बघतील ना आज मी पक्षाचा उमेदवार मी उद्या माणसांमध्ये फिरतोय पक्ष वाढीसाठी काम करतोय मग मला का असं टार्गेट केलं जात हे पक्ष निश्चितपणे लक्ष घालून चौकशी करेल काय आणि पोलीस यंत्रणा सुद्धा चौकशी करून बघेल की माझा खरंच काही संमत होता का याच्याशी या झालेल्या घटनेशी दुष्काळ दौऱ्याच्या निमित्ताने अनेक मंत्री शिंदे गटाचे करण्यात आले पण त्या दौऱ्यापासून तुम्हाला लांब ठेवण्यात आलं पण एखादे मंत्री पण आपल्या घरी किंवा जसं अगोदर येत होते नेते म्हणजे तसे कोणा आले नाही पक्षाकडून तुम्हाला लांब ठेवण्याचा प्रयत्न होतो नाही तसं काही नाही मीच त्या दिवशी दोन्ही मंत्री महोदय ज्या वेळेला आले होते मला वाटतं आधी योगेश कदमसाहेब आले होते योगेश कदमसाहेब होते त्यावेळेला मी मुंबईला होतो आणि ज्या दिवशी शिरसाट साहेब आले होते मी शिरसाट साहेबांना भेटायला गेलो होतो देवीच्या मंदिरामध्ये आणि त्यांना यायला उशीर भरपूर झाला माझा ठरलेला नियोजित दौरा होता मला छत्तीसगावच्या काही गावांमध्ये शिंदेवाडी या परिसरात जायचं होतं मग मी तिथं गेलो तुम्ही मला सांगितलं की मंगेश ची मला माहिती झालं की हल्ला झाला हो मला सकाळी फोन आला त्यांचा फोन आल्यानंतर तुमची दोघात काय संभाषण झालं आणि त्यांचं काय त्याच्यावर प्रतिक्रिया मी नुकतंच झोपेतून उठलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं की काही काय प्रकार चालू आहे असं काय करत म्हणलं म्हटलं काय केलं काय झालंय काय मला हे तर सांगा ते म्हणजे महेश दादावर असा असा हल्ला झाला काय झालं म्हणलं मला मंगेशजी काही करत नाही मी माहिती घेतो आणि आपल्याला कळवतो बस तेवढंच बोला योगेश uh,